जाऊया गाडी खाली. गड क्रमांक एक.
गट क्रमांक एक सुटला बघा.
सुंदर अशी लढत चालू आहे. पाचीच्या पाची गाड्या. एक नंबर तासानं पोहोचलेला ब्लॅक टायगर दस्तीची गाडी. तीन मधना इजू ड्रायव्हर सातारोडकराचा कस आणि ठसा आहे. सुंदर. चार मधल्या बघा तिकडं ड्रायव्हरचा कस आणि ठस अतिशय सुंदर.
वा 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 वा, सुंदर अशा गाड्या धावतात बघा. पाच गाड्यामध्ये लढत आहे. वा वा वा, सुंदर अशा गाड्या पळतात बघा. ड्रायव्हर गाडी कशी असतोय दोन गाड्या.
पाचीच्या पाची गाड्या सुंदर. तास क्रमांक एक.
वा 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 वा, बघा ड्रायव्हरची
चार आणि पाच मध्ये चुरस. वा, सोन्याचं पारणं फेडणारा मारणारे
आणि निर्वाध वर्चस्व. तीन गाड्यामध्ये लढत बघायला मिळते बघा. अतिशय सुंदर अशा तिन्ही गाड्या धावतात बघा. तास क्रमांक पाच वरती बघा
सुपर फास्ट बाहेर गेली.
बाहेर गेली बघा. एक तीन गाड्या, एकच गाडी बघा आली.
तीन नंबर तासावली गाडी बघा. सुपर फास्ट निकाली पंच.
ड्रायव्हर सुंदर अशी गाडी आणली बघा. दोन गाड्यामध्ये लढत बघायला भेटते बघा. अतिशय सुंदर अशी लढत. वा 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 वा, दोन गाड्यामध्ये लढत बघा. ड्रायव्हर गाडी कशी असतोय.
शाबास, जबरदस्त. हा सुंदर असा याची याची लढा पाच नंबर फेरा आला.
पाठीमागा सर्व आनंद घ्या बघा. गाड्या कशा पळताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय बघा. आणि ड्रायव्हरची चवडीकर बघा आणि हाताची चलाकी बघा.
दोन आणि वाऱ्याच्या वेगाने निकाल फुलवत आणि हुलवत घेऊन गेला.
वरती बघा म्हासुर्णेकरांची गाडी कशी पळते. मूर्तीने लहान आणि कीर्तीने महान असा बघा म्हासुर्णेकरांचा. वा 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 वा, आणि सुंदर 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 आणि निर्वाध वर्चस्व. ड्रायव्हर सात सुटला बघा.
सुटला.
या मैदानातील गाडी क्रमांक सात सुटला.
सगळा गोटमुळा झालाय सातचा. लक्ष द्या पंचा. शाबास, निकाली पंच निकाल.
सुंदर अशा चार गाड्या पळतायत बघा. चार गाड्यामध्ये या ठिकाणी लढत लागते बघा. वा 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 वा, बघा तास क्रमांक पाच भरती बघा. युवराज पहलवान सोनालीकरांची जीवाची गाडी कशी पळते बघा.
सुंदर, अतिशय सुंदर.
आणि निर्वाध वर्ष पाच गाड्या पळतायत बघा. पाचवी गाड्या सुंदर आहे. वाकून बघणार प्रेक्षक वर्गा पाठीमागा सर्व आनंद घ्यायचा.
पाचही गाड्या सुंदर अशा पळतायत बघा.
अतिशय सुंदर. चार नंबर तासावला ड्रायव्हरचा कस आणि बैलांचा खस बघा. निकाली पण
गाडी क्रमांक दहा सुटला. एक गाडी बाहेर गेली बघा. चार गाड्यामध्ये लढत बघायला भेटते बघा. चारही गाड्या अतिशय सुंदर अशा पळतायत बघा. तास क्रमांक एक दोन एक दोन आणि एक दोन आणि या ठिकाणी निर्वाद वर्चस्व.
एक सुपर फास्ट वाहिनी गेली.
पाठीमागा सर्व आनंद घ्या बघा. दोन गाड्यामध्ये लढत लागले बघा. वा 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 आणि निर्वाद वर्चस्व. बारा सुटला बघा.
एक ला माणिकर, दोनला चोराळकर, तीनला शिवराय, चार ला पाचला दहिवडी पा
पाठीमागा लक्ष द्या बघा. वा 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 आणि निर्वाद वर्चस्व
तीनला चौदा देवा गणपती पेसा, चारला जागा करून पाचला माळशिरसचा.
बघा.
क्रमांक दोन आणि पाच मध्ये चुरस बघा. तास क्रमांक पाच वाऱ्याच्या वेगाने गेली. एकला होळीचा, दोनला शाळगाव कर्वे, तीनला म्हासुर्णे, चारला मायणी आणि पाचला आंबोडेकर.
वा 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 बघा. एक दोन एक दोन एक दोन आणि निर्वाद वर्चस्व. गोपुचकर तीन ला मायणीकर, चार ला कुरणीकर आणि पाच वरती बोंबाळेकर. बघा गाड्या कच्च्या पळतायत बघा. तास क्रमांक पाच गाडी बघा.
चार आणि पाच मध्ये चुरस. पाच नंबर वरती बघा.
बघा ड्रायव्हर गाडी कच्ची असतोय. वा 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 आणि निर्वाद. एक दोन एक दोन बघा गाडी सुटली तरी गाडी पळते बघा. पाठीमागे लक्ष द्या आणि निर्वाद वर्चस्व. दरा दरा बैलगाडा मालक पुढे वाटर चारला गोरेगाव, पाच वरती खर्शिंगेकर. बघा एक गाडी बाहेर गेले, तीन गाड्यामध्ये लढत होते बघा. तीन तास क्रमांक तीन वरती बघा.
शाबास शाबास शाबास, वा जबरदस्त. आणि पाचला रोजगार हा सतरा.
पाच गाड्यामध्ये लढत आहे. चार गाड्या बघा. एक दोन एक दोन मध्ये लढत चालू झाली बघा. तास क्रमांक एक दोन पाच एक दोन पाच.
वा जबरदस्त.
वाकून बघणार ऐका येतय का बघा. चार गाड्यामध्ये लढत आहे. वा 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 दोन तीन दोन तीन दोन तीन दोन तीन.
आणि निर्वाद वर्चस्व.
वा वा वा.
पुढे जाऊ नका. मागे जरा. शाबास.
अलीकडचा एक नंबर, एक नंबर.
चालत येणार.
गाड्या सुटतात बरं का पाठी.
एक ला म्हासुर्णेकर, दोन ला टेळवाडी तांबे, तीन ला शहागाव फलटण आणि चारला गोपूज वाघेरीका. वा, जबरदस्त जबरदस्त.
पलीकडे पलीकडचे एक नंबर गाडी.
आणि चारला रामोसवाडीका. जबरदस्त जबरदस्त लोक फोडणारा सेमी फायनल तीन नंबर. बघा गाडी कशी गेली वारे वेगानं.
आणि
ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस परत आलं.
ए रेषा सोडणार. एक ला चोराडे, दोन ला चितळे, तीन ला शिरसवस्ती, चार ला म्हासुर्णेकर. चारी गाड्या पळतात बघा. गती म्हणजे काय असतात सेमीत बघा विद्या. चार पाच चार पाच चार पाच
वा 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 वा, शाबास.
आणि निर्वाण.
फुलवत आणि हुलवत नेला. अभिनंदन विजय गाडीच्या मालकाचा आणि चालकाचा.
ऐका येत का मागा सरा बघा, दोन गाड्यामध्ये लढत आहे. वा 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 बघा, दोन तीन दोन तीन दोन तीन बारीक ड्रायव्हर.
जबरदस्त.
आणि शेवटच्या
विकास ड्रायव्हर अंतराला मालकाकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. फायनलचे गाडी मालक गाड्या भेर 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 भेर. ड्रायव्हरचा हात बघा, हात बघा.
ड्रायव्हर गाडी कशी आणतोय, गाडी कशी पडते बघा ड्रायव्हरची चलते. तीन चार आणि निर्वाण.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. पहलवान स्वराज बुधवले ही गाडी चौथ्या नंबराने विजय झाली. तास क्रमांक एक मध्ये पारवी येल्लमा प्रसन्न बोली शेती गोपूस वाघेरी ही तिसऱ्या नंबराने विजय झाली. तास क्रमांक चार मध्ये पारवी निलादेवी प्रसन्न शिरस बसते ही दुसऱ्या नंबराने विजय झाली. आणि आजचं मैदान पहिल्या नंबरानं गिरकी आणि बिरकी झुरवत आणि हुरवत नेला त्याधिराज प्रतीश गर्गे येळूकरांच्या गाडीनं आजच्या मैदान पहिल्या नंबराची गाडी ठरली. येळूकरांचे विजयी पाची गाड्यांचा गाडी मालकाचा.